केला. पोलीस स्टेशन मानोरा अंतर्गत अ, काही युवक रील्स रील स्टार्स वगैरे आहेत, अ, त्या prank विडिओ वगैरे बनवत होते. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुसरून अ, प्रँकस्टार मानोरा वगैरे जे अकाउंट चालवत होते त्यांच्या हँडलर यांना बोलवण्यात आलं होतं. त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात आली. वाशिम पोलीस दलातर्फे तसेच मानोरा पोलीस स्टेशनतर्फे लोकांना आवाहन करण्यात येते की अ, लोकांच्या भावना दुखतील किंवा द्वेष निर्माण होईल असे व्हिडिओ बनवू नका, त्यामुळं समाजात द्वेष निर्माण होईल आणि अ, याच्यावर योग्य ती कारवाई पोलिसांतर्फे करण्यात येईल. आता याचा व्हिडिओ घेतो.
माझं नाव गौरव गौतम दंदे. मी मानोरा प्रँकस्टार म्हणून I D होती माझीवाली. मी prank विडिओ शूट करत होतो, तर माझ्यामुळं खूप लोकांच्या भावना वगैरे दुखल्या असतील, त्याच्यामुळं मी माफी मागतो. याच्यापुढं मी असे कोणते व्हिडिओ काढणार नाही की माझ्यामुळं कोणा लोकाला त्रास होणार. Thank you.